जाणारी जी काही एअर इंडियाची AI171 ही जी काही फ्लाईट होती ती क्रॅश झाली आणि त्याच्यामध्ये जवळपास 242 लोक होती. त्याच्यात 230 प्रवासी होते आणि 12 क्रू मेंबर्स होते. या घटनेनंतर तातडीनं देशाचे गृहमंत्री हे घटनास्थळी पोचत आहेत. माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या सगळ्या गोष्टींचं बारीक स्तरा अगदी सूक्ष्मपणे याचं आज मॉनिटरिंग करतायत. आमचे राममोहन नायडू त्या ठिकाणी पोचतायत. दिल्लीमध्ये आत्ताच मंत्रालयात एक वरिष्ठ स्तरावरती आमची बैठकही झाली आणि त्या बैठकीमध्ये सेक्रेटरी असतील, DGCA असतील, आमचे AIचे सगळे वरिष्ठ अधिकारी असतील, सगळ्यांची आमची एक बैठक झाली आणि ही घटना कशी घडली, त्याच्यामागचं कारण काय, तिथे किती कॅज्युअलिटी आहेत, किती जखमी आहेत, याच्यावरती चर्चा, त्याच्यावरती काम सातत्याने गेले 2 तास सुरू आहे. आणि आता मी सुद्धा आमचे सेक्रेटरी असतील आणि DGCA असतील यांना सोबत घेऊन अहमदाबादला पोहोचतोय. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता प्राथमिक स्वरूपामध्ये जे घडलंय त्यामुळे आता नेमकी किती कॅज्युअलिटी झाली आहे, काय झाली आहे, राज्य सरकार, गुजरात राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी आपत्कालीन व्यवस्था जी लागली ती सगळी मदत, जखमींना मदत करण्याचं, हॉस्पिटलला पोहोचवण्याचं काम सुरू आहे. एक हेल्पलाईन नंबर सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रकाशित केलेले आहेत. त्याच्यामध्ये आता जो अहमदाबाद विमानतळावरचा हेल्पलाईन नंबर आहे तो आहे 079 22869211, 079 22869211. आणि दिल्लीच्या एअर इंडियाचा जो हेल्पलाईन नंबर आहे तो आहे 011 69329333, 011 693 29333. त्यामुळे सगळ्या पातळीवरती आता मदत कार्य सुरू आहे. आम्ही सगळे त्या ठिकाणी पोहोचतोय आणि त्या परिस्थितीचं एकदा सगळं पाहिल्यानंतर नक्की काय झालं, कशामुळे घडलं हे त्यानंतर आपल्या समोर येईल.
माजी मुख्यमंत्री विजय रुपानी पण ट्रॅव्हल करत होते अशी बातमी येते. काय नेमकं
आणि आता प्रत्यक्षात काही नावं अजून येत आहेत, पण आता त्याच्यावरती बोलणं उचित होणार नाही. ते एकदा स्पष्टपणे जोपर्यंत ऑफिशियली आपल्याला समजत नाही तोपर्यंत त्याच्यावरती आता मला वाटतं बोलणं योग्य नाही.
इन्व्हेस्टिगेशन मध्ये सर प्रायमा फेसी काय दिसून येते आणि ज्या प्रकाराने क्लॅश झालाय ती मेडिकल हॉस्टेल सांगितली जाते आहे, अंदाजाने काय कॅज्युअलिटीचा आकडा आहे?
नेमकं कारण काय ते आता सांगणं मला असं वाटतं उचित नाही, का त्याच्यावरती खूप वेगळे वेगळे तर्क किंवा वेगवेगळ्या गोष्टींवरती त्याच्यावरती आता अभ्यास चालू आहे, त्याची चौकशी चालू आहे, ते आपल्याला समजेलच. आणि ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलंय तिथे सुद्धा कॅज्युअलिटी झाल्याची किंवा जखमी झाल्याची शक्यता असू शकते, पण अधिकृत आपल्यापर्यंत अजून ती माहिती नाही. आम्ही तिथे आता पोहोचतोय.
पंतप्रधान मोदी पण जाणार आहेत का? तुम्ही
माननीय मोदीजी या सगळ्या घटनेवरती बारीक लक्ष ठेवून आहेत. आमच्या सगळ्यांशी ते मॉनिटरिंग त्यांचं सुरू आहे. त्या सूचना PMO मधनं येत आहेत. ते स्वतः माननीय अमित भाईंशी, नायडूजी सगळ्यांशी बोलत आहेत आणि त्यामुळे आम्ही सगळेच आता तिथे पोहोचतोय.